बहुत चंचल चपळ जाता येता नलगी वेळ नलगी वेळ नलगी वेळ बहुत चंचल चपळ, लय चंचल. वर्णन आहे. मनो मत्करो मेघो माननी मदनो मरुत मा मदो मर्कटो मत्स्य मकारा दश चंचल, असे चंचलतेचे 10 प्रकार आहेत. त्यातलं पहिलं मन आहे. इतकं चंचल आहे, माकडाला दारू पाजली. कुणाला पाजली? माकडाला. कुणाला पाजली? माणसं म्हणतात पिल्यावर कळत नाही. माणसं काय म्हणतात? पिल्यावर कसं कळत नाही? पिदाड कधी रस्त्याच्या मधोमध पडलेलं बघितलं का तुम्ही? पिदाड कधी रस्त्याच्या मधोमध पडलेलं बघितलं का तुम्ही? कुठं पडतं ती? कळतं त्याला. त्याला माहित आहे मधी पडला की कार्यक्रम खल्लास, साईडला सगळं कळतं, नाटकं येते. अहो मार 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 बायकोला रात्री मारतं, सकाळी तिलाच म्हणतं नव्हतं ग मारायचं, पिल्यावर कळत नाही. कसं कळत नाही? हात वाळायचा बरं कळतो. आता काय करायचं माय, पिला ना टोपलभर शेळीच्या लेंड्या समोरून येऊन ठेवायच्या. त्याला म्हणायचं काळं मनुकय, ताकद वाढती, गोड लागते. का खाईल का ग माय? अगं किती बी टाकलेली असू दे, तेवढ्या धुंदीत म्हणीन ए अडाय का मी लेंड्या आहेत ना त्या, सगळं सगळं कळतंय त्याला. नाटकं करतय ती, सगळं कळतंय. सगळं कळत नाही असा जगात कोणी नाही बघा दादा. आणि त्या डोक्यातलं काढा, इंजेक्शन औषधानं दारू सुटत. जोपर्यंत संगत चांगल्याची लागत नाही, देवाचं नामचिंतन आवडत नाही, तवर माणूस जाग्यावर येत. हां हां अशी इंजेक्शननं दारू सुटली असती ना, या महाराष्ट्राच्या बायांनी मंगळसूत्र इकलं असतं, पण इंजेक्शन आणलं असतं. आई शपथ सांगते. आणि तुम्हाला असं झोपीत दिलं असतं, घे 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 जनावर घे, जिंदगी वाटोळी केली दलिंदरा घे. आई आई शपथ दिला असतं, दिलं काय असतं नाही बा. त्रासच तेवढा आहे. अहो, बाया कीर्तनाला की दोन चार तरी येऊन म्हणतात ताई लय पितय हो, काय करावं आता. एक सांगते, ह्याचं कारण फक्त संगत आहे. संगत बदला. आपला मित्र श्रीमंत असावा याच्यापेक्षा आपला मित्र वैष्णव असावा ही सगळ्यात मोठी संपत्ती.
श्रीमंती बघून मित्र करू नका, संस्कार बघून मित्र करा. अरे श्रीमंतीचा मित्र तुम्हाला दगा देऊ शकतो, पण एखादा वैष्णव माळकरी मित्र बनवला तर तुमच्या प्रत्येक संकटात विठ्ठलासारखं तुमच्या पाठीशी उभा राहील. मित्र माळकरी ठेवा. कमीत कमी त्याच्या संगतीनं तुम्हाला हरिपाठ तरी, काकडा तरी, अहो, कीर्तनाची आवड तरी, ती म्हणेन तरी चल बसू वाटतंय तोवर बस, पुन्हा जा. एकदा बसू वाटलं की पुन्हा कुठं जात? फक्त माझे चित्त तुझे, हे फक्त मन लागूस तरच आहे. संगत लय महत्वाची हो दादा. या जगातले 2 नंबरचे विद्वान द्रोणाचार्य, 1 नंबरचे विद्वान दशरथ राजा. या जगात सगळ्यात विद्वान दशरथ आहेत, 2 नंबर द्रोणाचार्य. विठेवरचा मालक कृष्ण अवतारामध्ये ज्यांच्या चरणाला हात लावल्याशिवाय रथात बसत नव्हता, एवढा अधिकार ज्या माणसाचा, त्या द्रोणाचार्याचा मुलगा संगतीनं वाया गेला, नाव त्याचं अश्वत्थामा. आजही मोक्ष नाहीये त्याला. संगत कोणाची? इन्मिकाची, दुःशासनाची, दुर्योधनाची, शकुनी मामाची, जयद्रथाची. इन्मिक तो नालायक ज्याला द्रौपदीच्या चोळीची गाठ सुटलेली सगळ्यात पहिल्यांदा दिसली. दुःशासन द्रौपदीच्या केसाला धरून ज्यानं ओढलं तो. दुर्योधन कर्णाच्या मैत्रीचा चुकीचा वापर केला. सगळं महाभारत ज्याच्यामुळं घडलं ती नालायक शकुनी मामा. अभिमन्यू चक्रव्यूहात पडलेलं असताना त्याच्या मानेवर लात घातली तो जयद्रथ. असल्याच्या संगती लागल्या. अहो, सामर्थ्यवंत माणसाचा पोरगा पण वाया गेला ना. माळकऱ्याचा गेला, त्याच्यात काय अवघड आहे? अहो, लय अवघड आहे दादा संगत. इमानदारीनं सांगा, इथं बसलेले गोवा, गुटखा, तंबाखू, दारू खाणारे पिणारे हातावरी करा. इतकं व्यसनमुक्त सेलो आहे का? बिचारे एकच इमानदार होते महाराज. हा ना, लय अवघड आहे हो. आणि तुम्हाला कळत नाही असं नाही, सगळं कळतंय तुम्हाला. आणि काय हो दादा, काय पुढच्या पिढीला ज्ञान सांगता बरं तुम्ही? आता ही म्हातारी माणसं लय तोंडवर करून, पोरं वाया गेली, पोरं वाया गेली, पोरं वाया गेली. अरे पण का गेली? बिडी फुकू फुकू तुमची थोबाडा आत गेली म्हणून पोरं वाया गेली. उगाच थोडे गेले. आम्ही वाया गेलो ह्याला काय तर कारण असेल का नाही? अहो तुमची दिवसाची सुरुवात वासुदेवानं व्हायची, आमच्या आयुष्याची सुरुवात पाववाल्याच्या भोंग्यानं झाली. तुम्हाला झोपाय अंगाई होती, आम्ही शांताबाईवर झोपलो. काय फरक आहे का नाही? अय्या, लय अवघड आहे. अहो म्हातारा जीव झाला तरी भजन करीत नाही ती. मारुतीच्या वाटेवर बसून पते खेळतात. ब्रह्मचारी मारुतीला राणी दाखवतात. ही गुणाची. फक्त पोरच वाया गेले. हा लयच अवघड आहे पण बाबा. ह्या म्हाताऱ्या बायका सुद्धा दारात बसून, आजकालच्या काय पोरीत वय, ह्यांना काय लाज आहेत वय, आमच्या जमान्यात नव्हतं माय असं, आम्ही किती इज्जतीनं खाल्लं माय, किती कष्ट केलं माय, ह्यांना काय झळय माय, वय ग माय.
आता काय करती? आता मिसरी चोळती. तुझ्या मिसरीच्या वासानं गोठ्यातल्या म्हशीनं दूध द्यायचं बंद केलं. इतका भंगार वास आहे त्या मिसरीचा. कसं नातीला ज्ञानेश्वरी वाचाय सांगणार सांगा बरं? नाही ग माय. धन्य माता पिता. लागते बरं का, घरात परमार्थ लागतो. उगच नाही हिंदवी स्वराज्य उभा राहिलं. कोस तसे सामर्थ्याने सांगते मी तुम्हाला, उगच होत घरात लागतंच. ज्या दिवशी महाराष्ट्रातला प्रत्येक तरुणी आणि तरुण काकडा हरिपाठ करेल त्या दिवशी माझा महाराष्ट्र जगातील सगळ्यात उच्चांकावर असेल विश्वास मी देते. वाचा ना ज्ञानेश्वरी. जे काही तरुण पिढी हे पाठीमागच्यांचं जाऊ द्या रे, यांचं केलं ते गेलं, आपला तरी विचार करा. काय शिकतो आपण सध्या? Art, commerce, science, CBSE, SSC, BHMS, MBBS, PhD, agriculture, MPC, UPC जे काही असेल, हे शिक्षण जे आपण घेतोय हे अध्यात्मापेक्षा मोठं नाही आहे. जोपर्यंत तुम्ही स्पिरिच्युअल राहत नाही तोपर्यंत.